बाराच वेळ घेतला बारानं.
अमोल भाऊ बर्डे कानडगाव, रोहिदास भाऊशी संपर्क साधा.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये.
ज्या बैलाची पुणे भागामध्ये विक्रमी अशी विक्री झाली असे बाजी
तर मित्रांनो, आज चंपाषष्ठीनिमित्त श्री खंडेराया महाराज
सुटला.
बैलाचे मालक
यात्रा उत्सव
गाडी क्रमांक
अमोल शेठ कोरडे या ठिकाणी उपस्थित झाले.
गिडेगाव केसरी दोन हजार पंचवीस हे मैदान असं भव्य आणि दिव्य मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये आता मी महत्त्वाचे जे गट आहे ते तुम्हाला दाखवणार आहे.
आपलं सुद्धा संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. बारा सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील बारा पळतोय. बघूया कोण बारा मध्ये बाजी मारतोय.
पण त्याआधी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत झाली.
धन्यवाद. तर बघू शकता, अतिशय छान अशी ही लढत झालेली आहे. कोण कोणास कमी नाही, प्रत्येकजण उमेदीने, जोशाने आणि तितक्याच ताकदीने पळत आहे मित्रांनो. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
एकवीस मध्ये अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे आणि पड्याल परत एकदा निकाल घेतो की काय आणि चौथी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र परत.
पहिला एक सामना झाला होता चारचा, तेरा मध्ये ऑब्जेक्शन आलं, परत एकदा ऑब्जेक्शन सक्सेस झालं. पहिला निकाल दिला होता तास क्रमांक सहाला शनेश्वर प्रसन्न ओम नमो आदेश चिट्टी फॅन्स क्लब शनी शिंगणापूर, तो निकाल. आणि तास क्रमांक सात वरून पाहिली गाडी जुगनू ग्रुप तुर्काबाद मुक्तार सेठ यांचा लाडका जुगनू सेठ आणि परवेश शेख वैभव सेठ मेटे यांचा लाडका पब्लिक किंग बाजीभाई या दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात येतोय. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील अठरा सुटला. एक सुट्टीलाच पाठीमागे फिरला आणि आता इकडं किती जणांच्यात लढत चालू आहे. धुरळ्यात लढत पाहायला मिळते आणि कोण धुरळ्यात बाजी मारतोय. पड्याल सुंदर असा जोड पळतोय, अतिशय सुंदर परंतु
पंच चंपाशेठ, अहो तुम्ही निकाल रेषेवर थांबू नका, तुम्ही ह्या साईडला एका साईडला, दोन तिकडे थांबवा, दोन इकडे थांबवा.
आणि तुम्ही पुढे गेले पंच की उसाची टोळी तुमच्या पाठीमागे आलीच. घ्या सगळे बाहेर घ्या.
हा निकाली पंचांमध्ये संदीप कर्डिले, भरत मामा, भूषण जंजाळे, बबलू दिवाकर, बबलू नगरे, रामा गोळे गोरे, अमोल काळे. आपण या ठिकाणी निकाल
लाल शर्टावाला बघा नख खातोय आणि बॅरिकेड वरती झुलतोय.
लगा त्या बॅरिकेडची अवस्था काय झाली, गाड्या सुटल्या.
सुटला.
गाडी क्रमांक या गिडेगावकरांच्या मैदानातील चोवीस पळतोय आणि चोवीस मध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. बघा कशी गती आहे गाड्यांना, इथं काही घडू शकतं. दोघांच्यात पड्या लढत आहे. ब्लॅक ब्लॅक आणि व्हाईट व्हाईट मध्ये लढत झाली.
परंतु बाती घ्या, गटा पाठीमाग गट सुटला पाहिजे. एव्हरेज कमी पडायला लागलं. शेवटचा सत्तावन्न सुटला,
गाड्या सुटल्या,
तेहतीस सुटला या मैदानाचा.
लढत चालू आहे. गाडी क्रमांक तेहतीस मध्ये बघा किती गाड्या बाद झाल्या आणि आता कोण निकाल घेतोय. तेहतीस मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर.
आणि अलीकडं सुंदर अशी गाडी पळतीये दोन वरती आणि पड्याल तिकडं चार वरती. बाजी मारली कुणी? गाड्या झुपून तयार राहा.
पप्पू भाऊ
पप्पूभाऊ गती घ्या, गती संत व्हायला लागली. शेवटचा सत्तावन्न, गाड्या उभ्या करा.
गाड्या सुटल्या. गिडेगावकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक अडतीस सुटला आणि अडतीस मध्ये पुन्हा एकदा महासंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय गट विजेता?
त्यातला एक बाद झाला
एक गाडी बाद झाली आणि आता इकडं एकच पुढं पळतोय तास क्रमांक तीन वरती आणि मनोज ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व.
आणि त्याच भैया सुलाट यांचा टायगर आणि हरिभाऊ जुमने यांचा रुद्रा.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील एक्केचाळीस सुटला आणि एक्केचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. इथं एक बैल पळून चालत नाही, त्याच्या जोडीचा पळावा लागतो आणि जोडीचा पळून चालत नाही तर त्याच्यावरचा ड्रायव्हर छलाक लागतो. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
हा
गाड्या सुटल्या. गिडेगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील गाडी क्रमांक सेहेचाळीस सुटला आणि सेहेचाळीस मध्ये अट्टी आणि तटीची लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ पाहायला मिळतोय. कोण बाजी मारतोय? दोघांच्यात लढत आहे. अटी आणि तटीची लढत झाली.
हा मनोज जंजाळे इथं स्टेज जवळ या. मनोज जंजाळे सलबतपूर. आणि सोडा चोपन्न सोडा.